बाबाला प्रणाम करूया. भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. भगवंत प्राप्तीकरता निष्काम कर्मयोग साधनाकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने आम्हा सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे कोजागिरी निमित्त एका भगवंताची चर्चा बैठक मालूटोला ह्या ठिकाणी नुकतीच सुरू आहे. ह्या बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता स्वयं भगवान baba hanumanji उपस्थित आहेत, यांना माझे प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझे प्रणाम. तसेच आम्हा सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई टुबरीकर उपस्थित आहेत, आईला माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा भेटीला अध्यक्षपदावर लाभलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव श्री माननीय सूरजलालजी अंबुले साहेब हे उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीला उपाध्यक्ष पदावर लाभलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत घोटी परिसरातील मार्गदर्शक श्रीमाननीय कावडेजी उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच मंचावर उपस्थित ह्या परिसरातील मार्गदर्शक टेंबरेजी यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीत संचालक म्हणून लाभलेले भाऊ यांना माझा नमस्कार. तसेच मंचावर उपस्थित सर्व माझे आदरणीय मंच, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार जी. उपस्थित बाबाच्या कुटुंबातील सर्व सेवक सेविका, बालगोपाल व आमंत्रित निमंत्रित पाहुणे मंडळी आणि ह्या गावाच्या ज्या ज्या मानव जातीच्या कानापर्यंत माझी आवाज जात असेल असं संपूर्ण मानव जातीला माझा आदरपूर्वक नमस्कार जी. नमस्कार जी.
नमस्कार जी.
माझे एक मित्र आहेत रविभाऊ कळव, त्यांचं म्हणणं आहे की मानव धर्माच्या सेवक सेविकांशी जेव्हापर्यंत 3 वेळा नमस्कार घेतला त्यांच्या मुखातून आवाज निघत नाही, याकरिता नमस्कार जी. आताही अर्ध्या लोकांच्या मुखातून आवाज निघाली नाही, फक्त हातच जुळला. नमस्कार घेणं आपल्यासाठी खूप सौभाग्याची बात आहे, माहित आहे. नमस्कारामध्ये खूप चमत्कार आहेत, त्याच्या तुम्हाला उदाहरणी देऊन जातो. संचालक साहेबांनी मला बाबाच्या शिकवणीवर अनुभवाच्या माध्यमातून आपले विचार व्यक्त करण्याकरता सांगितले आहेत, ते मी भगवंतांनी दिलेल्या बुद्धीप्रमाणे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. भगवान baba hanumanji को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक.
नमस्कार जी. बाबाची शिकवण, सकाळची विनंती, सायंकाळची प्रार्थना, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम बाबाची शिकवण आहे. ह्या शिकवणीच्या माध्यमातून ज्या कुटुंबामध्ये वागणूक होते त्या कुटुंबामध्ये अनुभव घडून येतात आणि अनुभवाच्या माध्यमातून त्या परमपिता परमात्माची ओळखी होते, ज्याला ह्या पृथ्वी तलावर कोणीच बघितलं नाही. आम्हा सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि ते भगवान baba hanumanji. भगवान बाबा हनुमानजींनी वेळोवेळी आकारामध्ये येऊन बाबाला दर्शन दिले आणि निराकार अवस्थेमध्ये बाबाच्या मुख कमळातून शब्द काढून दिले की सर्व सर्व मी नाही, सर्व सर्व तो परमपिता परमात्मा आहे, त्याचा काही आकार नाही, तो निराकार आहे आणि तो प्रत्येक जीवजंतू प्राण्यांमध्ये विराजमान आहे. याप्रमाणे जेव्हा आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजीला जाणीव झाली की प्रत्येक जीवजंतू प्राण्यांमध्ये तो परमपिता परमात्मा विराजमान आहे, त्या दिवसापासून आमच्या गुरुनी कधीही कोणाला आपल्या पाया लागू दिलं नाही आणि आदेश लावला की ह्या मानव धर्माच्या कोणत्याही सेवक सेविका बालगोपाळांनी, चाहे तुमचे सासू असो, सासरा असो, आई असो, वडील असो, बुजुर्ग असो, कोणाच्याही पाया लागू नये. देवावर हात ठेवून नमस्कार घ्यायला सांगितलं. का सांगितलं? देवावर हात ठेवून नमस्कार घ्यायला सांगितलं आणि त्या नमस्कारामुळे आमच्या तुमच्या सारख्या लाखो कुटुंबावर आज चमत्कार घडलाय. घडलाय की नाही घडलाय? किती पंडा पुजारी केलो, किती दवाखाने फिरलो, किती जादू टोना सर्व काही केलो, परंतु कुटुंबाला समाधानी लाभली नाही. आणि ह्या मानव धर्मामध्ये प्रवेश करण्याकरिता फक्त मनामध्ये विचार आणलो आणि मार्गदर्शकाच्या निवासस्थानी एखादी सेवकाच्या माध्यमातून मानव धर्माला स्वीकार करण्याकरता गेलो, तेव्हा मार्गदर्शकांनी 3 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवसाचे मात्र विचाराचे कार्य दिलं आणि त्या विचाराच्या कार्यामध्ये एवढं सांगलं की तुम्ही भगवान बाबा हनुमानजीचं नाव घ्या आणि तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या घराच्या आजूबाजूला जे कोणी सेवक असतील ते जेव्हाही तुम्हाला मिळतील त्यांच्याशी येता जाताना नमस्कार घ्या आणि भगवंताचं नाव घेऊन एका गिलासामध्ये, झारीमध्ये, लोट्यामध्ये जसंही तुमच्याशी जमते त्या प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यावर फूक मारा आणि तोच्या तीर्थ बनवून घ्या. आम्ही एवढाच सांगितलं आणि मी तेवढाच केलं आणि तेवढाच केल्याने आमच्या कुटुंबावर पिढी दर पिढी चालणारे दुःख, चाहे ते बिमारी असो, चाहे भूतबाधा असो, चाहे व्यसन असो, हे संपूर्ण दुःख त्या विचाराच्याच कार्यामध्ये 3 दिवस, 7 दिवस, 11 दिवसाच्या कार्यामध्ये नाहीसे होता दिसले. म्हणून आम्हाला विश्वास बसला की ह्या मानव धर्मामध्ये जागरूक शक्ती आहे आणि आम्ही ह्या मानव धर्मामध्ये वचनबद्ध झालो.
का झालो? वचनबद्ध झालो की आपल्या जीवनाच्या अंतिम समयापर्यंत एकाच परमेश्वराला मानीन आणि बाबाच्या दिलेल्या तत्व शब्द नियमाच्या पालन करीन. आम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजी आज या मंचावर उपस्थित असते शारीरिक रूपामध्ये, तर आम्ही तुम्ही ह्या प्रकारे मार्गदर्शन करू शकत होतो का? करू शकतो का जी? जर आम्ही तो तसा करते, हा तसा करते, मी तसा करतो, हा करते, हा जो बोलतो आपण, जर मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी इकडे उपस्थित असते तर आम्ही असा मार्गदर्शन करू शकत होतो का? करू शकत होतो का? नाही. कारण आम्हाला भीती असती की माझे बाबा मला काहीतरी बोलतील आणि आपण.